मित्रांनो, मला वाटतं ना खरंच अरे आपल्याकडं सगळं आहे तर लवकर स्वतःला सावरलं पाहिजे सगळ्यांनी. ज्यांना वाटतं आपण कुठेतरी टेन्शन नाही जातो काय, तर आपल्याकडं सगळं चांगलं आहे, डोकं शाबूत आहे, हातपाय चालतं ते. उद्या असं नको व्हायला की सगळं हातातनं निघून गेल्यावर तुम्हाला वाटतं की कुठेतरी लाईफ जगायचं राहिलं का. उद्या जर कोणाला तरी जगवायचं किंवा फॅमिलीला पुढं न्यायचं तर त्यासाठी पहिलं सारथी तंदुरुस्त असणं महत्त्वाचं असतं. ठीक आहे, आज प्रत्येकजण जबाबदार व्यक्ती होतोय. साहजिक आहे, आता आपण कुठंतरी त्या फेजमध्ये चाललो आहे की आता भविष्यात आपल्याला पण एक फॅमिली चालवावी लागेल. depression ह्या गोष्टींमुळे आपली अर्धी प्रॉडक्टिव्हिटी शून्य होती. साहजिक आहे, म्हणजे ती जबाबदारी एकदा अंगावर पडली तर टेन्शन काय असतं हा प्रकार तुम्ही विसरून जाताल माहिती का. आत्ताच्या काळात पोरांवर पोरांना माहिती नाही आहे जबाबदारी असती काय, आणि त्यांना हे पण नाही माहिती की करायचं काय आपल्याला आयुष्यात. जबाबदारी घ्यायला शिकली पाहिजे. कारण की पोरं आत्ताच्या काळात ना अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत त्यांना माहिती नसतं लाईफमध्ये करायचं काय. ह्या प्रश्नाची उत्तर त्यांच्याकडे नसतात का. परत तेच सांगतो की आपण स्वतःबरोबर बोललं पाहिजे कधीतरी. मी म्हणतो रोज बोललं पाहिजे. दुसऱ्याकडनं motivation घेण्यापेक्षा किंवा दुसऱ्याकडनं चार गोष्टी ऐकण्यापेक्षा आपण स्वतःला स्वतःच्या गोष्टी, आपण स्वतःचा आवाज ऐकू नाही शकत का? ऐकू शकतो ना. तर आपण स्वतःला चार गोष्टी चांगल्या का नाही सांगू शकत? उद्या तुम्ही जरी एकटे असलं तर मला माहिती, मी इन जनरल मी करतोय असं या गोष्टी. आणि खरंच टेन्शन काय असतं ना मला, अरे मी माझ्या भावाचं सांगतो, तुझ्या माझ्यासारखा होता एकदम, अपंग झाला, बोलता येत नाही, पॅरालिसिस झालेलं आहे. त्या माणसाने आज विचार कर किती टेन्शनमध्ये गेलं पाहिजे. सगळ्यांसारखा आपला नॉर्मल होता तो. आज त्या माणसाला बोलता येत नाही, शून्य बोलता येतं, फक्त अ तोंडात आवाज निघतो. तो आत्ता मी त्याला सोडून आलोय साईटवर, तिथं तो आता मी तुला सांगतो त्याच ताकदीने तो शिड्या उचलतो एका हाताने, शपथ. तो बिगारी येतो एकदम, कॉर्पोरेशनमधली शेवटची पोस्ट एकदम, तिथे त्यांना पिशव्या उचलायला. आता तू विचार कर, तुमच्या माझ्यासारखी चांगली पोरं डिप्रेशनमुळे जर वाया जात असतील आणि खरंच जर कोणाला motivation घ्यायचं असेल तर मी शून्य माणूस आहे, माझ्या भावाला भेटावं त्यांनी कधीतरी. एवढं पॅरालिसिस होऊन पण आज माणसांनी लढलं कसं पाहिलं ना. एक लय मोठं उदाहरण येतो माहिती का, की तो स्वतः बसने फिरतो, आज तो घरी बसू शकत होता सगळं हारून किंवा काय, पण त्या ताकदीने तो उभा राहील. नव्वद टक्के तो मेलेला होता माहिती का, कोमामध्ये जाणार होता, पण त्याला इच्छाशक्ती म्हणतात ना, जगण्याची इच्छाशक्ती काय असती. मित्रांनो, मला वाटतं ना खरंच अरे आपल्याकडं सगळं आहे तर लवकर स्वतःला सावरलं पाहिजे सगळ्यांनी. ज्यांना वाटतं आपण कुठेतरी टेन्शन नाही जातो काय, तर आपल्याकडं सगळं चांगलं आहे, डोकं शाबूत आहे, हातपाय चालतं ते. उद्या असं नको व्हायला की सगळं हातातनं निघून गेल्यावर तुम्हाला वाटतं की कुठेतरी लाईफ जगायचं राहिलं का. मी आता तुला माहिती का, हा हा फोन ना मी हा असं घेऊन थांबलो तासभर, माझा हात दुखणार आहे माहिती का. हलका फोन आहे हा, काय नाही आहे या फोनमध्ये. तसं विचारांचं असतं का कुठेतरी टेन्शन आणि depression असतं काय? दहा वेळा तोच विचार धरून बसणे सोडून दिलं पाहिजे, हे सोडून दिलं पाहिजे, शपथ सांगतो. तेव्हा काय होतं माहिती का, रिलॅक्स होतं, हात फ्री आहे माझा आत्ता, असंही फुटलाय तो जाऊ दे. तर हेच आहे आपल्या विचारांचं. अरे खूप सोपं आहे माहिती आहे डिप्रेशनमधनं बाहेर पडणं. साठ हजार विचार येतात दिवसातनं, त्यातले चाळीस हजार विचार जर आपण घाण करत असेल तर नक्की माणूस काय म्हणतात मावळल ना, म्हणजे ते संपल ना, तो माणूस संपणार ना, त्याचं काय राहील आयुष्यामध्ये. त्यासाठी मग आधार घेणार दारूचा, सिगरेटचा असेल किंवा ह्या गोष्टींचा. गोष्टी ह्याच आहेत की तुम्ही विचार करायला लागा स्वतःबद्दल चांगला. कुठेतरी डिप्रेशनमधनं बाहेर पडायला ना ही खूप सोपी गोष्ट आहे. स्वतःबद्दल चांगला विचार करा, स्वतःसाठी स्वार्थी व्हा. सेल्फिश म्हणतो मी, सेल्फिश, दुसऱ्यांबरोबर नको व्हा, ती लय घाणेरडी गोष्ट आहे. स्वतःबद्दल झालं पाहिजे की आपलं आपण काय मार्गाला चाललोय, आपल्या स्वतःला लागतंय काय. स्वार्थी म्हणजे काय, ज्याला सगळं जास्त पाहिजे असेल ते स्वतःला द्या, सगळं जास्त द्या स्वतःला, तेव्हा तुम्ही कोणाला तरी देऊ शकता. जास्त तुमच्याकडे असेल तर, पैसा असू दे, विचार असू दे, सगळ्या गोष्टी असू दे, जर आज तुझ्याकडे आहेत तर तू समोरच्याला देशील. त्याच की कमवा, चांगले विचार कमवा. आणि कुठंतरी बदलायचं असेल ना, म्हणजे मी सांगतो देशाला जरी बदलायचं असेल, स्वतःला बदलायचं असेल तर दोनच गोष्टी कामाला येतात, एक तर विचार आणि दुसरी संकल्पना. लोकांना वाटतं की पैसाच सगळ्या गोष्टी बदलू शकतो, तर ही शून्य गोष्ट आहे. मला वाटतं ह्या ह्या गोष्टीमध्ये शून्य अर्थ आहे. जर स्वतःला बदलायचं असेल तर ह्या दोन गोष्टी आणि फुकटमध्ये आहेत, विचार आणि संकल्पना. महात्मा गांधी किंवा मोठमोठे व्यक्तिमत्व, भगतसिंग झाले, हे ते प्रिव्हिलेज्ड फॅमिलीमधनं नव्हते. कशामुळं? विचार आणि संकल्पनेमुळं. ते हे सगळ्यांकडे फुकटमध्ये, फक्त आपण ते करत नाही. चांगले विचार आणि संकल्पना आपल्याला फक्त घाणेरड्या गोष्टी, कारण की त्या सोप्या आहेत, चांगल्या वाटतात आपल्याला विचार करायला, म्हणून आपण त्यात अडकून राहतो. तुम्हाला विचार करायचा आहे तुमच्या आयुष्यात, सगळ्यांना पुरून उरलं पाहिजे आणि आपण आपलं स्वतःचं अस्तित्व तयार केलं पाहिजे. मग भलेही किती पण काही पण येऊ दे लाईफमध्ये, आपल्यावर आहे, करायचं आहे काय. ॲटिट्यूड ना सगळ्यांमध्ये माहिती आहे, पण आत्ताची पोरं इन जनरल मनुष्य हा ॲटिट्यूड चुकीच्या मार्गाला लावतो आणि तीच लोकं संपतात. त्यांना माहिती नसतं जेव्हा प्रॉब्लेम्स येतात. तर ॲटिट्यूड असला पाहिजे माणसामध्ये, आणि तो जेव्हा अडचणी येतात ना तेव्हा त्या ॲटिट्यूडचा वापर केला पाहिजे. म्हणजे त्या प्रॉब्लेम, जसं तू म्हटलं आत्ता की त्या छातोडा पाय देऊन उभं राहिलं पाहिजे, ती ठेवायची ताकद आपण कमवली पाहिजे. हा ॲटिट्यूड असला पाहिजे माणसामध्ये. कुठं आभाळ कोसळतं किंवा काही होतं अचानक, माहीत नाही माणसाचं आयुष्य, मला पण नाही माहिती मी आत्ता इथनं निघताना जगल का मरल, आपल्याला नाही माहिती पुढचं काय. तर आहे आहे तो क्षण जो आत्ता आपण जगतोय तो नक्कीच कुठेतरी शंभर टक्के देऊनच राहिलं पाहिजे. आणि तोच ॲटिट्यूड माणसामध्ये असला पाहिजे की हो सकाळी उठलो ना, आज शेवटचा दिवस आहे, तर काय करायचं आज आपल्याला. आता हे मी नाही सांगणार, हा विचार तुम्ही करा की आज शेवटचा दिवस आहे की तेच विचार घेऊन, तेच टेन्शन घेऊन, तेच डिप्रेशन घेऊन तुम्ही आज मरणार आहे. बाकीचं तुम्हाला माहितीच आहे, दुसरं राहतं, तुम्हाला आनंदी राहायचं किंवा समोरच्याला आनंदी ठेवायचं हे तुमच्यावर आहे. आणि हे लई छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपल्या माहिती आहे. आपल्याला जर खरंच लाईफ काय असतं, एकच लाईफ आहे आणि ते कसं जगलं पाहिजे ना ते माणसांना अर्धा आयुष्य गेल्यानंतर पण कळत नाही नक्की आहे काय, लाईफ असतं काय. सोपी गोष्ट आहे यार. मला वाटत नाही जर रोज तुम्ही चांगली कर्म करताय तर भविष्याची चिंता त्या माणसाने शून्य केली पाहिजे. भविष्याची चिंता असती कोणाला माहिती आहे? जो रोज चुकीची कामं करतो, जो स्वतःला फसवत असतो, जो लोकाला फसवत असतो. मला नाही माहिती यार मी उद्या काय करणार किंवा माझ्याकडे किती पैसे काय नाही. मला माहिती माझ्याकडे आजचा दिवस आहे आणि तो मी शंभर टक्के देऊनच जगतो. त्या गोष्टी घेऊन कुठेतरी आपण जगलो ना तर तुम्हाला आहे ना depression हा शब्द मला नाही वाटत खूप असं कवडी मोलाचा वाटायला लागेल. खूप छोटी छोटी गोष्टी आहेत आयुष्यातल्या. मग काय तुम्हाला समोरच्याला हसवायचं तर पहिलं तुम्ही स्वतः हसत राहिलं पाहिजे. दुसऱ्याशी इमानदार राहायचं असेल तर स्वतः इमानदार असलं पाहिजे. उद्या दुसऱ्याला पैसे द्यायचे तर पहिले तुम्ही ते कमवले पाहिजे. जेवढं आपण आयुष्यात देतो ना तेवढं जास्त कमवतो आपण. साहजिक आहे भविष्यात मी पण हेच करणार की उद्या जर माझ्याकडे काय असलं तर ते आपल्याला देता आलं पाहिजे, की जे माझ्याकडे नव्हतं ते मला माया मला भेटलं आणि जर मला भेटते ते कोणाला भेटत नाही आहे तर ते आपल्याला देता आलं पाहिजे. इन जनरल माणसाने सोडत राहिलं पाहिजे, तेवढं आपल्याकडे येत राहतं. हा निसर्गाचा नियम आहे. नदी वाहत राहते म्हणून स्वच्छ असते. फळं पडत राहतात, त्याचे ऋतू चेंज होतात, पानं सुकतात, नवीन पानं येतात. जर झाडं साठून ठेवतील, एकच पान आयुष्यभर वापरेल तर काय होईल त्याचं? त्या साहजिक गोष्टीत आपल्याला शिकता आलं पाहिजे, डोळे उघडे ठेवून जगता आलं पाहिजे, कान उघडे ठेवून ऐकता आलं पाहिजे. आणि ते तुमच्यावर आहे, काय चांगलं ऐकायचं काय चांगलं बघायचं ते सगळं आपल्यावर आहे. शेवटी कम्प्युटर नाही, आपण माणूस आहे.